मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे एपिसोड नंबर चोवीसच्या आपल्या रिव्ह्यूमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की जान्हवीला जो खरा पश्चाताप झाला आहे, जसं की तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल, खरा पश्चाताप तो झाला आहे का, का ते स्क्रिप्टेड आहे का, कलर्स मराठीवाले किंवा बिग बॉसचे जे मेकर्स आहे त्यांनी तिला ते एक एक काहीतरी एक खबर दिलेली आहे की बाबा तुझ्यावरती बाहेर अख्खा प्रेक्षक वर्ग नाराज झालेला आहे, अख्खी सिने कलाकार इंडस्ट्री तुझ्यावरती नाराज झालेली आहे तुझ्या त्या पॅडी कांबळेवरच्या कमेंट्सवरती, तर तू आता माफी माग, कारण की तू जर का माफी नाही मागितली तर मग काहीतरी वेगळंच होईल. तर मग त्याच्यानंतर मग आपण बघितलं की निकी कॅप्टन झालेली. आता ते निकी कॅप्टन झाली आहे ते कोणामुळं, ते अरबाजमुळं नाही, नाही ते झालेली ते बिग बॉसमुळं. बिग बॉसची ती खेळी बायस खेळी, बिग बॉसच टीम एकडून खेळतात ते. म्हणजे आपण म्हणतोय की team B versus team A नाही, team B versus Bigg Boss असं काहीतरी चालू आहे. आपण बघितलं सुरुवातीला की वैभव हा आंघोळीतून बाहेर आलेला, टॉवेलवरतीच होता, बाबा टॉवेल बिल सुटला असता, बाबा काहीतरी झालं असतं, वेगळं काहीतरी बघायला भेटलं असतं आम्हाला. त्याच्यानंतर आपण बघितलं वैभव हा निकीच्या विरोधात खेळणार असं म्हणतोय, मी निकीला काहीतरी फेवर नाही करणार किंवा मी काय नाही करणार. जान्हवी पण म्हणते, जान्हवीला पण त्याला हा आला हा म्हणते, पण जान्हवी कुठे त्याच्या तोंडासमोर बोलते, म्हणजे निकीच्या तोंडासमोर कुठं बोलते. वैभव जातोय, वैभव बोलतोय तिच्या तोंडासमोर की मी तुला सपोर्ट नाही करणार, मला तुझं पटत नाही, असं काही सगळं काही बोलतोय तो. पण जान्हवी कुठं बोलते, जान्हवी तिच्या मागूनच बोलते की बाबा मी नाही हे करणार, मी नाही तिथं हे करणार. जान्हवीच्या एवढं दम नाही, मला वाटतं जान्हवी डबल गेम खेळते तिच्यासोबत. जान्हवीची ती जी चुगली असेल ते नक्कीच निकीला सांगण्यात येईल या विकेंडमध्ये. त्याच्यानंतर पण आपण बघितलं की Irina versus Nikki, Irina versus Nikki जेव्हा झालं तेव्हा वैभव तिथंच बसला होता, वैभवच्या समोर हे सगळं चाललं होतं. आता निकी काय काय बोलली ते तुम्हाला सांगतोय. इरिना ब्रेनलेस आहे आणि इरिनाला तिच्या देशांनी रिजेक्ट केलं म्हणून ती आपल्या देशात आली आहे. इरिना फक्त एवढीच बोलली होती की इरिना निकी तुला ऑडियन्सने रिजेक्ट केलं. आपला वैभव तिथं बसला होता बैल गद्दार, त्यांनी गद्दारी परत एकदा इरिनासोबत केली. तो इरिनाच्या तिकडं त्यांनी स्टँड घ्यायला पाहिजे होता, त्यांनी इरिनाचा स्टँड नाही घेतला, उलटा तो उठून गेला इरिनाच्या मागे. त्यांनी स्टँड घ्यायला पाहिजे होता, त्यांनी नाही घेतला. ठीक आहे बाबा, वैभव जर का असाच खेळत राहिला, वैभव उलट म्हणतोय मी टीमसाठी खेळतोय, मी टीमसाठी खेळतोय, मी जर का एवढं शिव्या खातोय ते टीमसाठी खातोय. अहो टीमसाठी खातोय, तुला जर का समजतं एवढं सगळं, मग खेळ ना, खेळ ना विरोधात. त्याच्यानंतर आपण बघितलं की निकीने घनश्यामला ते ग राख्या विख्या आल्या, राख्या विख्या आल्याच्यानंतर आपण बघितलं की निकीने घनश्यामला राखी बांधली आणि तिथं घनश्यामचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. तिथं भैया मेरे राखी के बंधन को निभाना हे गाणं लावायला पाहिजे होतं खरं म्हणलं तर, कारण की घनश्यामचं तोंड एवढं बारीक झालं होतं. निकी त्याला म्हणले की माझं आणि तुझं नातं काय मला माहीत नाही, पण तू ज्याच्या ज्या हक्काने माझ्यासोबत वागतो ते मला बहीण भावाचं वाटतं, म्हणून मी तुला राखी बांधते.
नंतर आपण बघितलं जान्हवीने अरबाजला राखी बांधली, अंकिताने डी पीला राखी बांधली, आर्याने सूरजला बांधली आणि अभिजितला कोणीच बांधली नाही. अभिजित स्वतःला स्वतःच बांधत होता. आर्या म्हणली मी बांधू का? तो म्हणला नाही नाही मी बांधतो. मग तो कॅमेराकडे गेला, त्याच्या बहिणीचं त्याने नाव घेतलं आणि तो स्वतःला स्वतःच बांधत घेत होता. पण सूरजला जेव्हा निकीने राखी बांधली, आता बरेचशांचं मत असेल की सूरजला निकीने राखी का बांधली? आता हे प्रसिद्धीसाठीच का? कारण की सूरजला हे सहानुभूती भेटते किंवा एवढा फेमस एक फेम भेटते त्याच्यामुळं बांधली का? तर तेच कारण आहे. जान्हवी पण नी पण त्याला बांधली तर तेच कारण आहे, त्याच्यासाठीच बांधलेली ते होतं. त्याच्यानंतर मग एक टास्क आला. टास्क म्हणजे की त्याला एक रूममध्ये बोलवलं, ते पॉवरच्या कार्डमध्ये ते तो रूम होता ना, तो एक नवीन काहीतरी रूम केला तिकडं. अरबाजला तिकडं बोलवलं. अरबाजला म्हणले की तुम्ही ते आता हे नाही घेतलं, बिग बॉस करन्सी तुम्ही त्या टास्कमध्ये तुम्हाला घेतली नाही, आता तुम्हाला त्याचे पडझड तुम्हाला मोजावे लागतील, तुम्हाला सगळे सोयीसुविधा तुम्हाला काढून घेण्यात येईल, तुम्ही या इकडं. सगळ्या सोयीसुविधा काढून घेतल्या. नंतर सगळ्या सोयीसुविधा दिला, पण मग काढूनच घ्यायच्या आहेत तर मग देतो कशाला, परत कशाला देतो? लगेच एक पाच दहा मिनटात लगेच देऊन टाकलं ते एक त्याला त्या आतमध्ये बोलून. बरं त्याचं आता त्याला जर का सांगितलं की बाबा तुझी कॅप्टन्सी दे, हां, आणि तू तुझं या वीकमध्ये तू नॉमिनेट म्हणजे तू नॉमिनेट होऊ शकतो आणि तुझी कॅप्टन्सी दे, आणि त्याच्या बदल्यात तुला भेटणार, तुझ्या दोन्ही टीमला भेटणार दोन दोन लाख बीबी करन्सी, सगळ्या सोयीसुविधा पण भेटणार. मग तो काय कॅप्टन्सी घेणार आहे का? तो विलन बनणार आहे का? तोही हुशार आहे. सोपं सोपं हे होतं. त्याच्यानंतर बिग बॉसने एक हे दिलं की तू ते कॅप्टन्सी देऊन तू एक ते दोन दोन लाख रुपये ते देऊन त्याच्यानंतर तू स्वतः ठरवू शकतो की कॅप्टन पुढचा कोण बनणार. ही पॉवर बिग बॉसनी त्याला का दिली? आमचा तोच प्रश्न आहे, का दिली? नेक्स्ट कॅप्टन ठरवण्याची पॉवर का दिली? टास्क द्यायला पाहिजे होता, बल कंटेंडर ठरवायला पाहिजे होतं, कंटेंडर द्यायला पाहिजे होते त्यांनी, ठीक आहे ना. नाहीतर मग असं ठरवायला पाहिजे होतं टीम बीकडून कॅप्टन ठरव, तू टीम एचा माणूस आहे ना, तू टीम बीकडून कॅप्टन ठरव, का नाही? आमचा तोच सवाल आहे. कॅप्टन्सी हे निकीला टीम एला वाचवण्याचा प्रयत्न आहे का? बरं नॉमिनेशन अजूनपर्यंत झालं नाही, नॉमिनेशन अजूनपर्यंत का नाही झालं? हे टीम एला वाचवण्यासाठीच चालू आहे. आणि की टीम हे हे कसे की त्यांचा एक इमेज त्यांचा क्लिअर करतील. आता जान्हवीने करायचा प्रयत्न केला, त्याच्यावरती पण येतोय की पॅडी दादाने ती सॉरी बोलली, ते खरा पश्चाताप झाला आहे का? कलर्सवाल्यांनी तिला सांगितलेलं आहे, एक खबर दिलेली आहे, जसं की आपण पहिलं सांगितलं. तुम्ही जर का लाईव्ह नसून बघितलं तुम्ही नक्कीच जाऊन बघा, आपण ह्याच्यावरती नक्कीच एकदम परखडपणे आपण बोललेलं आहे, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. हे कलर्स मराठीला सांगितलं शंभर टक्के हा तिचा पश्चाताप खोटा आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.